श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन बीएच के टू तुळजा भवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यानिमित्त कुडाळात रॅली काढण्यात आली त्यानंतर ठाकरेंनी कुडाळवासियांशी संवाद साधलाय पाहुयात काय म्हणाले उद्धव ठाकरे एक माझ्या मनामध्ये असं आलं की बरेच दिवस जरा महाराष्ट्र मध्ये मध्ये मी फिरत होतोच पण आता सलग फिरतोय सुरुवात मी कल्याण मतदारसंघापासून केली निमित्त मी ठेवलो तर शाखा भेटी पण ज्या ज्या शाखांमध्ये गेलो तिथे भेटी बाजूला राहिल्या सभा झाल्या माझ्या त्याच्यानंतर मग दोन दिवसापूर्वी रायगडचा दौरा केला आज तुमच्या भेटीला आलेलो आहे सभेसाठी मी परत येणारच आहे फक्त आज मी बघतोय सगळेजण जागे आहात जागे पटल्यानंतर विरोधकांनी झोपवले ते झोपवणार ना कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने वैभवने इथली गुंडागर्दी करणारी घराणीशाही मी गाडून टाकलेली आहे आणि तुमच्या लक्षात आता आलं असेल की सुरुवात तुम्ही केली नाहीतर आज जे दोन दिवसापूर्वी कल्याण मध्ये घडलं सरकारमध्ये आता गँगवॉर सुरू झालेले मिंडे गँग भाजप गँग असं कधी झालं हो की सरकार सरकारमध्ये सामील असलेल्या दोन पक्षातल्या आमदारांमध्ये गोळीबार झालेला आहे तुम्ही विचार करा आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने पंतप्रधानांना पण सांगतोय की तुम्ही जे बाजार गुंडगे तुमच्या पक्षात घेतले सत्तेच्या हव्याचा पायी हे तुमचं हिंदुत्व आहे का आणि भारतीय जनता पक्षाची सुद्धा इकडे काही लोक असतील राहत असतील या माध्यमातून बघत असतील त्यांना मी सांगतोय की तुमचे पंतप्रधान आहेत पाव उपमुख्यमंत्री तुमचा आहे गृहमंत्री तुमचा आहे तरी देखील तुमच्या आमदारावरती स्वतःच्या रक्षणासाठी असं त्यांचं त्यांचं स्टेटमेंट आहे गोळीबार करावं होते पोलीस स्टेशन मध्ये म्हणजे गणपत गायकावर त्यांचा तो व्हिडिओ बाहेर आलाय गोळीबार करताना त्यांनी मान्य केलेले त्यांना शिक्षा होईल त्यांचं काय असेल ते बघतील ही आधी बाजू झाली पण गोळीबार का करावा लागला ते बोलले त्याचा विचार पंतप्रधान आणि इथले जर काही त्यांच्यामध्ये काही निर्णय घेण्याची ताकद ठेवली असेल अधिकार ठेवले असतील तर देवेंद्र फडणवीस घेणार आहेत का सरकार तुमचं आहे म्हणताय मग तुमच्या आमदाराला पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करण्याची वेळ का आली आणि तिथल्या पोलिसांना सुद्धा मी विचारतोय की त्या गणपत गायकवाडने जे स्टेटमेंट केले की पोलीस स्टेशनच्या आवारात त्यांच्या मुलाला धक्कामुखी झाली आणि मुलावरती हल्ला झाला म्हणून बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे मग ही जर का वेळ सत्ताधारी पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या आमदारावरती आली असेल तर यांच्या हातामध्ये सत्ता ठेवली तर सामान्य जनतेचे काय हाल होतील जे काही दिवस होते अगदी मला आठवत आहे वैभव तू आव्हान तुला दिलं तर तू एकटा गेला होता सारखा तुझ्या बाजूला त्याच्यावरती हल्ला झाला होता आपल्या एका आणखीन शिवसैनिकावरती हल्ला झाला होता त्याला गोव्याच्या रुपेश त्याला गोव्याला गोव्याच्या हॉस्पिटल मध्ये होता मी दुसऱ्या दिवशी ताबडतोब वैभवला भेटायला आलो होतो तुरुंगा मध्ये होता तो मग ही तुम्ही दाखवलेली जी काही जिद्द मर्दुमकी आणि तुम्हीच करू शकता सर्वसामान्य माणूस हे करू शकतो हे सिंधुदुर्गाने दाखवलेले एक इथे सुद्धा तुम्ही वैभवला निवडून दिले लोकसभेमध्ये सुद्धा म्हणजे गद्दार घराणेशाही साफ तुम्ही करून टाकलेला आहात जर सर्वसामान्य माणूस एकवटला ता तर काय करू शकतो चमत्कार हे तुम्ही दाखवून दिलेले म्हणून मी मग सभेत बोललो की मी बांधा ते चांदा असा प्रवेश करतोय बांद्यातनं हा एक संदेश घेऊन मी पुढे महाराष्ट्रामध्ये जातो की बघा माझ्या या लोकांनी कोकणातल्या लोकांनी करून दाखवलेलं आहे हुकुमशाही गाडून दाखवले आणि बाकी जे काही विषय आहेत ते मी निवडणुकीच्या वेळेला येणारच आहे निवडणुकीच्या प्रचाराला पण येणार आणि विजयाच्या सभेला पण येणार पण ज्या ज्या गोष्टी आपल्या सरकारने केल्या होत्या मी मुख्यमंत्री असताना कारण निसर्ग वादळ येऊन गेलं चौकते वादळ येऊन गेलं मी येऊन गेलो होतो इकडे आणि तेव्हा केंद्राच्या निकषाच्या पलीकडे जाऊन आपत्तीग्रस्त आपण मदत केली होती विचार ज्याना ज्यांना मदत मिळाली नाही मिळाली माझा आव्हान आहे की मदत मिळाली होती की नव्हती पुढे विचार तो चाललेला आहे तुमच्यापैकी पण काही जणांना फोन आले असतील सुरू झाले की त्यांच्या म्हणजे खोके तर आठवतातच पण आज रविवार आहे कोंबडी वाड्याचा आहे भाषणापेक्षा घरातला कोंबडी वाडा चांगला म्हणून लोक निघून जातात तर अशी माझ्याकडे धाडोत्री माणसं नाही ही माझ्याकडे निष्ठावंत माणसाची फौज आहे ही लढाई लढतोय ही लढाई ना उद्धव ठाकरेची नाही आहे ही लढाई शिवसेनेची पण नाहीये ही लढाई तुमची आहे आपल्या देशाची आहे ही महाराष्ट्राची लढाई देशाची लढाई आहे आणि परत एकदा तुम्हाला सांगतो तुमच्याबरोबर भारतीय जनता पक्ष आणि संघाचे जे कार्यकर्ते आहेत कारण संघाच्या कार्यकर्त्यांबद्दल सुद्धा मला आदर आहे त्यांनी वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून यांच्या पालख्या व्हाय आता यांची जी वृत्ती आहे की वापरा फेका वापरा आणि फेका वापरून वापरून घ्या आणि फेकून द्या ते उद्या जसं त्यांनी शिवराज सिंग चव्हाणला फेकलं वसुंधराव राजेला फेकलं तिकडे सिंगला फेकलं इकडे देवेंद्राला फेकलं फेकूनच देत दे। तर ही हुकुमशाही आहे या हुकुमशाही साठी तुम्ही एवढे तुमची कुटुंब बाजूला ठेवून मर मेला तर हेच तुम्हाला अपेक्षित होतं का आणि आज जे समोर दिसत आहे ती हुकुमशाही दिसते म्हणून मला तुमच्यासह त्या सगळ्या संघ परिवाराला आणि भाजपाच्या परिवाराला पण पर एक मी सांगतोय की तुम्ही विचार करा की तुमच्या पुढच्या पिढ्या तुम्ही हुकुमशाहीच्या आत देणार आहात का ते करतील काय करणार की नाही ना। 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 संदेश घेऊन की माझ्या कोकणाने करून दाखवलेलं आहे करून दाखवू शकतो कोणी किती गुंड असला कोणी किती हुकुमशा असला सगळ्या जमिनी बळकवायचा प्रयत्न केला तरी त्याच जमिनीत गाडण्याची हिंमत माझ्या कोकणाने दाखवलेली आहे मुंबई शहर फिरणार आहे तुम्ही सगळेजण भर उन्हाचे सुद्धा आलात थांबलात प्रेम असंच असू द्या तुमची तुमचं प्रेम हीच माझी ताकद हीच माझी शक्ती आणि त्या शक्तीच्याच जोरावरती हुकूमशाही गाण्याशिवाय मी राहणार नाही एवढंच एक वचन देतो जय हिंद जय महाराष्ट्र आमचे दिवस सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल